बदलापुरातील अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ वाशी येथे महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शने करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी शिवाजी चौक येथे ही निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे विद्यमान सरकार आहे, हे नाकर्त सरकार कुठल्याही बाजूने या जनतेचं संरक्षण करू शकत नाही. हा जनतेला आता विश्वास पटलेला आहे, कारण कायदा सुव्यवस्था ही यांनी यांच्या घरी रखेल ठेवलेली आहे. मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळाचे त्यांचे इतर सहकारी असतील, कोणीच कायद्याची बूच लागत नाही. वास्तविक पाहता हा पुरोगामी maharashtra, या महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती जपण्याचं काम आजपर्यंत सर्व मुख्यमंत्र्यांनी केलं, सर्व सरकारने केलं. मात्र हे सरकार गेल्या 2.5 वर्षापासून ज्या पद्धतीने काम करत आहे, आपण पाहिलं अनेक महिलांचे अत्याचार करून खून गेले, कुणालाही शोध लागला नाही, कुणावरती काही जे ऍक्शन घ्यायची ऍक्शन घेतली नाही. आता आपण पाहिलं नवी मुंबईमध्ये आमच्या अक्षता म्हात्रे, त्यानंतर उरणमध्ये यशस्वी शिंदे यांच्यासाठी या ठिकाणी केवढा मोठा निषेध मोर्चा काढला. काय झालं? फडणवीस साहेब रिकामेच. आणि म्हणून आज जो काल आपण पाहिलं बदलापूरमध्ये 8 तासापेक्षा जास्त वेळ रेल्वे थांबवली, हे कधी घडलं होतं का? आपण म्हणू 10 मिनिटं, 15 मिनिटं, तास, 2 तास, परंतु काल 8 तासापेक्षा जास्त वेळ 11 तास बदलापूर येथे रेल्वे थांबवली गेली.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे.
डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.